श्रीकृष्ण.
अगं भगवान म्हणजे भगवान श्रीकृष्ण भगवान.
हे आम्ही बी देव बघितलाय.
बर.
मला असं म्हणायचं आहे, तू श्रीकृष्ण आहे म्हणतो, तू भक्तासला कुठल्या तारलं, कुणाला मारलं, कुणासाठी काय केलं, आम्हाला तुझी जरा माहिती जर सांगितली तर आम्ही तुला खरंच देव म्हणू.
हा हा. हा देव म्हणणार?
हो.
ठीक आहे मावशी, तुझ्या प्रत्येक मुलीला ओळीत उभा राहायला हो.
हा. ए पूर्ण वळीनं उभा राहा ग, फोटो काढायला लागलाय आपला.
अगं मी काय फोटोग्राफर आहे का?
मला वाटलं तसंच फोटोच.
अगं तसं नाव एका लाईन मध्ये.
हा एका लाईनला, हा लाईनला आले, लाईन मारायला लागलाय ते.
राहिला म्हणा.
ए
तू म्हणला की आता
अगं तसं नाव एका लाईन मध्ये, एका ओळीत.
हा एका वळीनं उभा राहा.
आणि माझी तुला थोडक्यात माहिती सांगतो मावशी.
सांगते सांगते
मी कोण आणि या ठिकाणी कसा आलो तुला थोडक्यात माहिती सांगतो.
कोण का आला सांगते.
आधी अंधकार निजवस्त निरशून्य,
वा वा
आधी अंधकार निजवस्त निरशून्य, त्यावेळी काहीच नव्हते जीवन.
बर
दृघटांगी प्रबंड देव झाले निद्रासन.
निद्रासन
त्याच वेळी ऋषीनं अवतार घेतला ते झाले मोर.
बरोबर आहे की ग?
तीन बुंद दिले पाण्यामध्ये झोपून.
श्रीकृष्ण.
अगं भगवान म्हणजे भगवान श्रीकृष्ण भगवान.
हे आम्ही बी देव बघितलाय.
बर.
मला असं म्हणायचं आहे, तू श्रीकृष्ण आहे म्हणतो, तू भक्तासला कुठल्या तारलं, कुणाला मारलं, कुणासाठी काय केलं, आम्हाला तुझी जरा माहिती जर सांगितली तर आम्ही तुला खरंच देव म्हणू.
हा हा. हा देव म्हणणार?
हो.
ठीक आहे मावशी, तुझ्या प्रत्येक मुलीला ओळीत उभा राहायला हो.
हा. ए पूर्ण वळीनं उभा राहा ग, फोटो काढायला लागलाय आपला.
अगं मी काय फोटोग्राफर आहे का?
मला वाटलं तसंच फोटोच.
अगं तसं नाव एका लाईन मध्ये.
हा एका लाईनला, हा लाईनला आले, लाईन मारायला लागलाय ते.
राहिला म्हणा.
ए
तू म्हणला की आता
अगं तसं नाव एका लाईन मध्ये, एका ओळीत.
हा एका वळीनं उभा.